नमस्कार मंडळी, आज आपण जळगाव स्पेशल ghotleli vangyachi bhaji आणि बट्ट्या कशा बनवायच्या आहेत ते पाहणार आहोत. अगदी कमी वेळात आणि खायला एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग कशी बनवायची आहे ते आपण पाहूयात. बट्ट्या बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे चार वाट्या पीठ आहे, व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक रवा टाकलेला आहे. मी अर्धी वाटी चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि ओवा क्रश करून टाकलेला आहे हातावर आणि त्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तीन चार चमचे तेल टाकलेलं आहे, जास्त पण टाकायचं नाही. तेल टाकल्यामुळे बट्ट्या व्यवस्थित खुसखुशीत होतात. बट्ट्यांचं पीठ ना वेगळं पण येते थोडंसं, म्हणजे गिरणीवाल्यांना सांगायचं बट्ट्यांचं पीठ तयार करून द्या, ते व्यवस्थित देतात, जाड असं असतं. हे आपलं नॉर्मल गव्हाचं पीठ आहे म्हणून मी अर्धी वाटी त्यामध्ये रवा टाकलेला आहे. रवा बारीक टाकायचा, जास्त जाड टाकायचा नाही. नॉर्मल आपलं पोळ्यांचं पीठ असतं ना, अगदी तसं मळून घ्यायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं अगदी घट्ट मळायचं आहे. तेल लावून व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपण लगेच त्याचे गोळे तयार करून घेऊया. तुमच्या अंदाजाने म्हणजे लहान मोठे केले तरी चालतील, काय नाही, पण जास्त मोठे नका करू. अगदी मीडियम साईज, आपल्या पोळीच्या उंड्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा. त्यामध्ये मी तेल लावलेलं आहे, जसं आपण पोळीचा उंडा तयार करतो ना सेम त्याप्रमाणे केलेला आहे आणि त्याचा गोलाकार तयार केलेला आहे. नंतर असं तुम्ही दोन तीन वेळा पण करू शकता आणि किंवा हे एकदा जरी केलं तरी छान तयार होतात. बघा मी कशा पद्धतीने तयार करत आहे गोळा. हे बघा, मीडियम साईजचे तयार केलेले आहेत मी. मी तुम्हाला आणखीन एक तयार करून दाखवते. अशा पद्धतीने आपण सर्व बट्ट्या आता तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही, परत एकदा मी दाखवत आहे. नॉर्मल आपला जसा पोळीचा उंडा असतो तसा करून घ्यायचा आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे त्याला. आता सर्व आपण सेम ह्याच प्रकारे करून घेऊयात. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी तयार करून घेतलेले आहेत आणि मी गॅसवर तिकडे पाणी ठेवलेलं आहे. अशा आकाराचे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. खाली मी पाण्यामध्ये लिंबू थोडंसं टाकलेलं आहे, अर्ध कट करून टाकलेलं आहे आणि पाणी अर्धा पातेलं पाणी टाकलेलं आहे. त्यावर गाळणी ठेवलेली आहे, त्याला तेल लावून घेऊन आपण सर्व ते गाळणीमध्ये ठेवून व्यवस्थित पंधरा ते वीस मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. आता आपण वांग्याची भाजी तयार करायला घेऊया. या भाजीसाठी हिरवे वांगे घ्यायचे. जळगाव वांगे वेगळे भेटतात, पण ॲक्च्युली आता ते सगळीकडे मिळत नाहीत ना, त्यामुळे मी छोटे वांगे हिरवे घेतलेले आहेत. त्यामध्ये तेल गरम झाल्याच्यानंतर कुकरमध्ये मी फक्त लसूण टाकलेला आहे, वांगे टाकलेले आहेत. लसूण छान तळल्यानंतर वांगे टाकलेले आहेत आणि लाल तिखट टाकलेला आहे. मसाला मी टाकलेला नाही बघा कोणताच, आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी थोडंसं पाणी टाकल्याच्या नंतर लसूण आणि आल्याची पेस्ट जी होती ना ती टाकलेली आहे. यामुळे ना ह्या भाजीला चव खूप छान येते. आता आपण कुकरचं झाकण बंद करून पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. भाजी तयार होते तोपर्यंत आपण बट्ट्या झालेल्या आहेत का ते बघून घेऊया. बघा मस्त तयार झालेल्या आहेत. गाळणीला तेल लावलं होतं ना मी, त्यामुळे व्यवस्थित निघाल्या बघा सगळ्या. आता ह्या व्यवस्थित थंड करून घेऊया आपण आणि थंड झाल्याच्या नंतर अशा कट करून घ्यायच्या आहेत. छोट्या मोठ्या तुमच्या मनावर जसं तुम्हाला आकार योग्य वाटतो त्याप्रमाणे कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही आतमध्ये किती छान तयार झालेले आहेत. हे बघा मस्त होतात ह्या. अशा पद्धतीने आता आपण सर्व बट्ट्या व्यवस्थित कट करून घेऊया आणि चवीला पण छान लागतात. कोणी कोणी ना यामध्ये बडीशोप वगैरे टाकतात, पण जळगाव साईडला जे आहे ना तिकडे याच पद्धतीने केल्या जातात जशा मी करत आहे. फक्त ते दळून आणतात वेगळं बट्टीचं पीठ. ॲक्च्युली माझ्याकडे नव्हतं म्हणून मी थोडंसं त्यामध्ये रवा टाकलेला आहे. हे बघा आतमध्ये किती छान बिस्किटसारखे झालेले आहेत, जाळी आलेली आहे मस्त. तेल गरम झालेलं आहे. आता आपण बट्ट्या छान व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. खरपूस तळून घ्यायचा आहे. गॅस अगदी फुल नाही ठेवायचा, मीडियम गॅसवर तळायच्या आहेत. छान तळतात. अगोदर गॅस फुल करायचा, तेल तापू द्यायचं आणि मग गॅस थोडासा मीडियम करून तळायचा आहे. भाजी शिजलेली आहे. त्यामध्ये आता मी धने पावडर टाकत आहे. एक दीड चमचा धने पावडर टाकलेली आहे मी. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आणि नंतर वरतून लिंबू पिळून घ्यायचा आहे. व्यवस्थित आता ही भाजी जी आहे ना, वांगे छान शिजलेले आहेत, ती घोटून घेऊया. म्हणून या भाजीला ghotleli vangyachi bhaji म्हणतात. बघा तुम्ही कलर किती छान आलेला आहे.
बट्ट्यांसोबत ना ह्या अशाच प्रकारची भाजी खातात, एवढी मस्त लागते ना चवीला, एकदम भारी. तुम्ही बट्ट्या बघू शकता, छान तळत आलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस फुल नका करू, कारण वरतून करपतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात, म्हणून अगोदर तेल गरम होऊ द्यायचं, नंतर मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे. आपण ह्या बट्ट्यांना आरामध्ये भाजू पण शकतो, चूल पाहिजे त्यासाठी. मस्त चुलीचा आर तयार करून त्यामध्ये आपण ह्या बट्ट्या भाजू शकतो आणि तळून पण घेतात, दोन्ही प्रकारे ह्या करता येतात. तुम्हाला दाखवते मी एक फोडून, बघा किती छान झालेले आहे. बघू शकता तुम्ही आतमध्ये किती सॉफ्ट झालेले आहेत आणि वरतून एकदम कुरकुरीत मस्त झालेले आहे. आता आपण छान सर्व करून घेऊया. ॲक्च्युली माझ्याकडून ना वरणाची क्लिप जी आहे ना ती मिस झालेली आहे. भाजी फक्त प्लेन वरण करायचं, डाळ शिजवून घ्यायची, त्यामध्ये मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचं आहे. मिठा सॉरी वरणामध्ये आपल्याला दुसरं काहीच टाकायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला छान प्लेट रेडी करायची आहे. वरण बनवण्यासाठी मी फक्त तुरीची डाळ वापरलेली आहे. तुम्ही तुरीची, मुगाची दोन्ही मिक्स करून घेऊ शकता. मी फक्त तुरीची घेतलेली आहे. आता आपण हे वरण बट्ट्या ज्या आहे ना त्या मस्तच सर्व करून घेऊया. कशा प्रकारे खातात ते मी तुम्हाला दाखवते. बट्ट्या ज्या आहे ना मस्त अशा कुस्करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपण वरण टाकायचं आहे त्यावर. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत, हे चवीला फार मस्त लागतात. आणि त्यावर मस्त तुपाची धार टाकायची आणि भाजी तोंडी लावायची, खूप मस्त लागते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.